नमस्कार, मी दुर्वा दळवी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Lokmatमध्ये. अवघ्या काही दिवसांवरती गणेशोत्सव येऊन ठेपलेला असून बाजारपेठांमध्ये देखील गणेश मूर्ती आणि आकर्षक असं सजावटीचं साहित्य देखील आपल्याला दिसून येते. बाजारपेठा सजलेल्या आहेत, त्याचबरोबर नागरिकांची लगबग देखील सुरू झालेली आहे गणेशोत्सवासाठी. परंतु कोल्हापूरच्या एका संस्थेमध्ये विशेष मुलं गणेश मूर्ती घडवत आहेत आणि त्या देखील पर्यावरणपूरक अशाच गणेश मूर्ती आहेत. त्याच गणेश मूर्तींविषयी आपण जाणून घेणार आहोत लोकमतच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये. गेल्या अनेक वर्षांपासून कोल्हापुरातील चेतना संस्थेमध्ये आहे जी विशेष मुलं गणेश मूर्ती तयार करतात. पर्यावरणपूरक अशा या गणेश मूर्ती इथे घडवल्या जातात आणि विशेष मुलांच्या हातून घडलेल्या या गणेश मूर्तींना कोल्हापूरसह इतर राज्यामध्ये देखील मोठी मागणी आहे. चला तर मग जाणून घेऊया या गणेश मूर्ती या संस्थेमध्ये कशा पद्धतीने घडवल्या जातात. कोल्हापुरातील चेतना अपंगमती विकास संस्था संचलित चेतना व्यवसाय प्रशिक्षण आणि उत्पादन केंद्रात मुलांचा सर्वांगीण विकास होऊन त्यांना आपल्या पायावर उभं राहावं याकरता शाळेतील विशेष अभ्यासक्रमाबरोबरच व्यवसाय प्रशिक्षण केंद्रात विविध व्यवसायांचं प्रशिक्षण मुलांना देण्यात येतं. या संस्थेत 2010 सालापासून जीवनज्योत गटातील मुलं कागदाच्या लगद्यापासून गणेश मूर्ती बनवत आहेत. वर्षभर कागदाचे तुकडे करण्यापासून ते लगदा तयार करून साचे भरण्यापर्यंत ही मुलं गणेश मूर्ती तयार करण्याचं काम करतात. दरवर्षी किमान 200 गणेश मूर्ती इथं बनवल्या जातात. तसंच मुलांनी तयार केलेल्या मूर्तींना कोल्हापूरसह मुंबई, पुणे, सांगली आणि परदेशात अमेरिका, लंडन, कॅनडा या ठिकाणाहून मागणी आहे.
चेतना अपंगमती विकास संस्था गेली 39 वर्ष या बौद्धिक अक्षम मुलांसाठी कार्यरत आहे. या मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टीनं विविध व्यवसाय या मुलांना उपलब्ध करून या ठिकाणी दिलेले आहे. त्यातीलच आता गणेश चतुर्थी सण हा लवकरच येतोय, तर त्या गणेश चतुर्थीच्या निमित्तानं गेली वर्षभर आमच्या बौद्धिक अक्षम मुलांच्याकडून विविध प्रकारच्या मूर्त्या या ठिकाणी बनवल्या जातात. पर्यावरणपूरक कागदाच्या लगद्यापासून तयार केलेल्या या मूर्त्यांना शहरातूनच नाही तर इतर जिल्ह्यातून, राज्यातून आणि शिवाय परदेशातूनही खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे. आज या मूर्त्या तयार करत असताना अगदी 1 फुटापासून ते 3 फुटापर्यंतच्या मूर्त्या आपल्या या कार्यशाळेमध्ये तयार करण्यात आलेल्या आहेत. आणि या मूर्त्या तयार करताना जवळपास 80% सहभाग हा मुलांचा त्यामध्ये आपल्याला दिसून येतो. बाकी 20% काम हे शिक्षकांना हे करावं लागतं. या मूर्त्यांची जी मागणी आहे त्या मागणीनुसार, कारण गव्हर्नमेंटचा नियम आहे की पर्यावरणपूरक गणेश मूर्ती सर्वत्र अशा पद्धतीचा गणेशोत्सव साजरा करावा. तर त्या अनुषंगानं इको फ्रेंडली गणेश मूर्ती हे आम्ही आमच्या शाळेमध्ये बनवण्याची सुरुवात गेल्या 15 वर्षापासून केली आणि हे मोठ्या प्रमाणात आता सध्या आमचं काम अगदी सुरू झालेलं आहे आणि अतिशय आनंदानं या कामामध्ये मुलं आमची रमतात आणि चांगल्या पद्धतीनं हे कामकाज या ठिकाणी केलं जातं. या कामातून मिळणारा जो काही नफा आहे तो या मुलांना विद्यावेतन म्हणून आपण त्यांना देत असतो, की जेणेकरून समाजामध्ये जरी मुलं उद्या कामासाठी गेलीत तर त्यांना स्वतःच्या पायावरती उभं राहावं आणि समाजात एक त्यांना वेगळं स्थान मिळावं, हाच उद्देश आमच्या संस्थेचा आहे. म्हणूनच हा सर्व काही या गोष्टी चाललेल्या त्या मुलांसाठी त्याच पद्धतीनं जेणेकरून मुलांचं पुनर्वसन कसं होईल या दृष्टीने सुरू आहे.
या वर्गाचा वर्ग शिक्षक. गेली 15 वर्ष हा आमच्या संस्थेनं इको फ्रेंडली गणेश मूर्ती बनवण्याचा उपक्रम सुरू केला. त्यामध्ये आमची ही बौद्धिक अक्षम जरी मुलं असली तरी बुद्धीची देवता बनवण्यात अतिशय आनंदानं आणि उत्साहानं मग्न असतात. तर तुम्ही पाहालाच, गेली अनेक ही जी बौद्धिक अक्षम मुलं आहेत ही प्रत्येकाच्या बुद्ध्यांकानुसार, त्यांच्या शारीरिक प्रॉब्लेमनुसार असेल, त्यांना त्या त्या पद्धतीनं कामं दिली जातात आणि त्यांच्याकडून तशा पद्धतीने करून आम्ही घेतो आणि छान अशा गणेश मूर्ती या ठिकाणी आपण बनवतो. खरं तर ही मुलं पहिल्यांदाच दिले एखादं काम त्यांना कौशल्य आपण म्हणतो, ते जर शिकवत असताना अगदीच त्या पद्धतीनं रिझल्ट येईलच असं नाही, पण छान मुलं ही थोड्या उशिरा का होईना पण त्या कौशल्यात असेल, अगदी कलर काम असेल, थोडा वेळ लागेल, प्रॅक्टिकलीच हा सगळा विषय असतो. नॉर्मली लोकांना सुद्धा प्रॅक्टिकलीच हा विषय सगळा येत असतो. तसंच त्या पद्धतीनंच ह्या मुलांना थोडा वेळ लागेल, पण ती मुलं ती सातत्यानं ती कौशल्य असेल, एखादं रंगवण्याचं असेल, एखादं मूर्तीचा अवयव असेल किंवा मूर्ती बनवण्याची जी कला, ती सातत्य ठेवून ती आत्मसात करण्याचा प्रयत्न करतात आणि आनंदाने आणि उत्साहाने असतात त्यामुळे.
आणि म्हणजे जेवण गटातले शिकतो. हे मूर्ती तयार करते, कलर देणे, लगदा तयार करणे, फिनिशिंग करणे, हात जोडणे, सगळे कामं करतो.
आता तू काय काम?
आता मी हे जातो कलर द्यायला लागलो, ते काळे कलर द्यायला लागते. सगळे गणपती मीच रंगवते काळे कलर.
तुला आवडतं हे काम?
होय, आवड.
आणखीन काय काय आवडतं?
सगळं आकाशकंदील, दिवाळीची कामं सगळे आवडतं.
तर मुलांना म्हणजे हायपर जे मुलं थोडे असतात त्यांना त्यांचं काम आम्ही त्यांना वेगळं वेगळं देतो. म्हणजे शटर मशीन आहे इथं, ते मुलं ते बारीक 8 ते 15 दिवस आपल्याला कागद घेऊन द्यावं लागते ड्रममध्ये. त्यातून मग ड्रममध्ये काढल्यानंतर ते मुलं पहिलं मशीन आहे, मशीनमध्ये ते घालून पूर्ण फिरवतात, ते पूर्ण बारीक कागद होतो. मग परत ते परत मुलं कागद पिळतात, परत पिळल्यानंतर परत त्याचं ते घाण जे म्हणजे घाण कलर आहे, म्हणजे पाणी घाण आहे, पाणी टाकून येतात. आणि नंतर मग बाकीचं खाली डिंक आणि पावडर असते, ती मशीनं परत लावतो आम्ही. मुलांना ते काम आम्ही देतोय. बाकीचं जे जे दोन भाग होतात आणि हात वगैरे वेगवेगळे असतात आणि मुलांना बाकीचे साच्याच्या आधार देऊन त्यांना ट्रेनिंग दिली जाते इथं. माझी जी सर्व्हिस आहे आता ते 19 वर्ष 20 वर्ष आहे या म्हणजे मी क्षेत्रामध्ये काम करतोय. हां, खूप म्हणजे मला यात मला खूप म्हणजे आनंद मिळतो आणि जे आवड काम आहे माझं त्याच्याबद्दल म्हणजे भरपूर लोक मागतात. जे मेच्या आसपास आम्ही पूर्ण तयार करतोय, म्हणजे सुट्टी दिवशी पण. जूनला आम्ही काय शकत करतच नाही, कारण की क्लायमेट असं म्हणजे ऊन ऊन लागते याला, ऊन असल्यामुळे हे वाळत नाही. ते मे महिन्यापर्यंत आम्ही करतो काम.
Kolhapur आतील चेतना संस्थेमध्ये घडणारी ही विशेष मुलांच्या गणेश मूर्ती, या गणेश मूर्तींना आकार देताना या मुलांच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच आनंद पाहायला मिळतो. त्याचबरोबर त्यांचे शिक्षक देखील त्यांना तितक्याच आत्मीयतेने ही कला शिकवताना आपल्याला दिसून येतात. गणराय म्हणजे 64 विद्येंचा अधिपती असं म्हटलं जातं आणि याच गणरायाला घडवणारी ही विशेष मुलं Kolhapur ची, ही फक्त Kolhapur आतच नाही तर Kolhapur सह परदेशापर्यंत त्यांची कला पोहोचलेली आहे आणि त्यांच्या कलेच्या माध्यमातूनच पर्यावरणपूरक अशा गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना घरोघरी होते. या गणेश मूर्तींना आज खूप मागणी असून देखील विशेष मुलांकडनं घडवण्यात येणाऱ्या गणेश मूर्ती अत्यल्प कमी दरामध्ये आणि त्याचबरोबर कमी वेळामध्ये तयार केल्या जातात. मात्र पर्यावरणाचा समतोल साधण्यासाठी या गणेश मूर्ती तयार करतात, त्यामुळेच Kolhapurमध्ये या गणेश मूर्तींना अधिक मागणी आहे. Lokmat.comचा हा रिपोर्ट तुम्हाला कसा वाटला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. याचबरोबर मी येथेच थांबते. लोकमतसाठी Kolhapurहून दुर्वा दळवी. धन्यवाद.